नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेबडओहोळ या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ मावळतर्फे गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. या शाळेतील गुरुजनांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता शेळके यांनी उपस्थितांचे स्वागत केले, तर रोटरी क्लबचे संस्थापक रोटेरियन मनोज ढमाले, अध्यक्ष रोटेरियन विशाल सांगडे, सचिव रोटेरियन रेश्मा फडतरे, प्रकल्प प्रमुख रोटेरियन सुनील पवार यांनी मनोगत व्यक्त केले. तर शिक्षिका वैशाली भागवत यांनी उपस्थितांचे आभार मानले. अध्यक्ष रोटेरियन विशाल सांगडे यांनी आपल्या मनोगतात आई वडील आपले पहिले गुरु असतात, त्यामुळे घरातून बाहेर पडताना नेहमी त्यांना नमस्कार करूनच घराबाहेर पडावे. तसेच शाळेतील शिक्षक हे आपले दुसरे गुरु असतात, त्यांचा नेहमी आदर करावा, त्यांच्या मार्गदर्शनाने तुम्ही आयुष्यात नक्की यशस्वी व्हाल असे मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात रोटेरियन शाहीन शेख, रोटेरियन हेमा देशमुख, दिलीप पासलकर माजी नगरसेवक पुणे, रामभाऊ जाधव युनियन अध्यक्ष कमिन्स इंडिया कंपनी, मारुती लोखेटे सरपंच दिवड, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.